Hello everyone, welcome to my channel. दुःख आणि त्रास संपतच नाही का? घरातील संकटे घालवण्यासाठी करा हे उपाय. नंबर 1, कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापूर जरूर जाळला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. नंबर 2, हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा व अगरबत्ती लावल्यावर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा कायम राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. नंबर 3, नारळ उतरून टाकणे. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 11 वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत तो नारळ जाळून टाका. हा उपाय 5 शनिवारी करायचा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. नंबर 4, गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्ती यांना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो. या अन्नदानाला वेदांच्या पंचयज्ञातील एक वैश्वदेव यज्ञकर्म असे मानले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते व ते केल्यामुळे दुःख व त्रासापासून मुक्ती मिळते. नंबर 5, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास, ताणतणाव किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणे झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. 5 शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. नंबर 6, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला डोक्याजवळ ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. 1.25 महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. नंबर 7, सावली दान करा. शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात 1 रुपयाचा सिक्का टाका व त्या वाटीत आपले प्रतिबिंब बघा व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते तेल दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित हे तेल ठेवून या. असे केल्याने काही दिवसातच तुमचे संकट दूर होईल. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.